स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण होत असून संपूर्ण देशभर अखिल भारतीय काँग्रेसच्या आदेशानुसार ठिकठिकाणी पदयात्रा काढून साजरा करण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये 9 ऑगस्ट क्रांती दिवस साजरा करण्यासोबतच सेवाग्राम आश्रम येथील बापूकुटीवरून महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून व अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी भारत माता की जयचा जयघोष करीत पदयात्रेच्या सर्वात समोर हातात देशाच्या सन्मानाच्या प्रतिकेचा तिरंगा घेऊन नानाभाऊ पटोले, माजी मंत्री सुनील केदार, आमदार रणजित कांबळे, आमदार अभिजित वंजारी, चारुलता टोकस, जिया पटेल, अतुल लोंढे, अमर वराडे, माजी आमदार अमर काळे, शेखर शेंडे, अश्विन शहा आदी उपस्थित होते. या प्रसंगी नाना पटोले यांनी म्हटले की आज मंत्रिमंडळ बनत असून बुलेट ट्रेनसाठी 6000 कोटी रक्कम देणे म्हणजे ही सरकार महाराष्ट्राची नव्हे तर गुजरातची आहे, हे साफ दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पावसामुळे शेतकरी हवालदिल झाला असून त्याला खरी मदत देण्याची गरज होती, परंतु दिल्लीवरून चालणारी ही महाराष्ट्राची असंविधानिक सरकार जास्त काळ टिकणार नाही असे मत प्रसार माध्यमांसमोर त्यांनी बापूकुटी येथे व्यक्त केले.
राहणार आहे आणि म्हणून तुमच्या भरोश्यावर उद्याचा काँग्रेसचा विचार हा संपूर्ण देशामध्ये आणि नव्हे तर जगामध्ये काँग्रेसचा विचार आपल्या युवकांच्या भरोश्यावर मोठा व्हावा आणि त्याबद्दलच्या मी आपल्याला सदिच्छा देतो आणि आजच्या युवक काँग्रेस स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हिंदी.
आज युवक कांग्रेस के स्थापना दिवस है. इस दिन की मैं बहुत बहुत शुभकामना सभी युवकों को दूंगा और हमारा देश युवाओं का देश है. हमारे देश युवाओं के देश के माध्यम से, युवक कांग्रेस के माध्यम से सब युवाओं को साथ में लेकर कांग्रेस के विचार पूरे देश में आपके माध्यम से जाए और जो देश में एक संवैधानिक विरोध की सरकार जो आई है, लोकतंत्र के विरोध की जो सरकार आई है, ये सरकार के विरोध में नई चेतना पूरे देश में युवाओं में लाने का काम आपके माध्यम से हो और यही सदिच्छा देते हुए पुनः आप सब लोगों को आज के दिन की बहुत बहुत बधाई देता हूँ.
कॅबिनेट.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.